हे चिकन फ्राय झालंय, इकडे रस्सा उकळी मारायचा अजून. भाकरी आता मी केलो असतो, खरं मग पाय दुखायला लागले, त्यामुळे आमच्या सासूबाई आता भाकरी करणार आहेत. त्यामुळं या व्लॉगमध्ये मला भाकरी करायच नाही. हे बघा, भाकरी करावं तुम्ही.
नाही बाई, जावा करा पुस्तक.
तुम्ही करावं असं नाही.
मी भाकरी करणार नाही, तुमची तुम्ही गेला असाल तुमचं तुम्ही करा.
बघा आमच्या सासूबाई कसं म्हणाल्यात, माझे पाय दुखायल्यात चिकन करून करून. मी सांगावं भाकरी थोडं करा.
तुझ्या पलीकडे माझं दुपारी.
भाकरी सासू सुना बघून घ्या तुमचं तुम्ही, मला काही ओढू नका, मला फक्त खायला घाला, लवकरात लवकर भूक लागलेली आहे.
ते तू तुझी बायको तुमचं तुम्ही बघा, मला काय ओढू नका.
असू द्या, असू द्या, असू द्या.
ताई तर ताटान द्या, बाहेर बसून जेवणार आहे मी.
तर हॅलो गाईज, तर आजचा व्हिडिओ मी जो बनवणार आहे चिकन फ्राय. तर हॅलो गाईज, परत एकदा तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ मी जो बनवणार आहे तो आहे म्हणजे चिकन फ्राय आणि भाकरी. याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ही रेसिपी करत असताना मला थोडीफार रोहितची मदत घ्यायची आहे. <laughs> तो मदत करतोय की नाही मला बघायचं आहे. चला आज तुम्हाला मी आम्ही दोघेजण मिळून तुम्हाला आम्ही जे काय बनवणार आहोत ते दाखवतो. चला पहिल्यांदा मी तुम्हाला चिकन शिजवून घेणार आहे ते दाखवतो पहिल्यांदा. तर हे आहे चिकन, हे सगळं मी स्वच्छ धुवून घेतले पहिल्यांदा. त्याच्यानंतर एक मोठं पातेलं घेतले, त्याच्यामध्ये ते शिजवून घेऊया आपण पहिल्यांदा. तर ह्याच्यामध्ये थोडंसं जिरं, तर हे आहे एक किलो चिकन आणले आहे मी, सगळ्यांना व्यवस्थित पुरायला पाहिजे. व्यवस्थित एक किलो चिकन आणले. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये तेल घातले. आता याला पहिल्यांदा शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बारीक चिरलेला कांदा आहे, एक मोठा कांदा घेतलाय मी, बारका असेल तर दोन घेतला तरी चालतो. त्याच्यात तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आलं लसूण पेस्ट देखील घालू शकताय. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, तेलात टाकले तर जास्त येलो कलर येतोय म्हणून तेलात टाकायची, याच्यावर टाकली तरी चालते, चिकनवरती टाकली तरी चालते. जरासा ब्राऊन कलर आला की चिकन घालायचं त्यात.
हे सगळ्यात परतून घ्यायचं. तर आता हे थोडा वेळ शिजलेलं आहे. आता हे गरम पाणी यामध्ये ओतायचं.
त्या साईडला इकडे दिसतो.
हे गरम पाणी यात ओतायचं म्हणजे रस्सा झणझणीत होतोय. एवढं बास होते. आणि जर लागेल तसं लागेल तसं घातलं तरी चालतंय. आता चिकन शिजायला काही वेळ लागत नाही. हाय फ्लेमवर ठेवायचं गॅस. एकदा उकळी आली की चिकन शिजायला स्टार्ट होते. तोपर्यंत आता आपण कांदा चिरून घेऊया. मग
काय करायचं काय करायचं
चिकन शिजवायला घातलंय तर हा मी पहिला मसाला तयार करून घेतलाय.
ते काय केलं?
कांदा
मसालाचा व्हिडिओ झाला नाही का, घेता आला नाही, आम्ही बाहेर होतो आणि तृप्तीने तयार करूनच ठेवलेली मसाला.
तयार करून ठेवलं, काही नाही यात काही करायला लागत नाही. फक्त कांदा, टोमॅटो आणि खोबरं आणि तिळजिरं हे भाजून सगळं फक्त हे मिक्सर करून घ्यायचं, एवढंच लागते, बाकी दुसरं काही नाही.
सांग जरा. हा हा
त्याचा व्हिडिओ करता आला नाही कारण मी ऑलरेडी बनवलं होतं. व्हिडिओ करण्यासाठी रोहित नव्हता घरी.
आता हा मसाला जो केलास हा रस्स्यासाठी केलास ना?
हा मसाला जो आहे रस्स्यासाठी पण फ्रायला थोडं टाकायचं.
फ्रायला थोडं टाकायचं.
हा, आता कांदा चिरूया आपण पहिल्यांदा.
तो
काळा कांदा चिरायला मला अजिबात आवडत नाही.
<laughs> क्यों नहीं पसंद नहीं आपको?
आतनं जरा खराब झालेला असते रे ते.
हा ते झालं सोड, तर बघूया.
चांगला असते एक एकदा.
तर ते हळूहळू लिव्हरला आणि किडनीला बात करते, माहिती आहे ना?
कसं काय
कांदा बघितले व्हिडिओ मी रीलला. कांदा गोल शिर हॉटेलमध्ये खातो तसं कच्चा.
शाकाहारी जेवण
आता हे खाय ह्याच्यासाठी काय
तू चिरून दाखव मला तसा, बघूया.
मला येत नाही म्हणून तुला विचारलंय. अखंड कांदा चिरायचा असते का ते?
मला पण येत नाही तसा, तसं येत नाही मला गोल चिरायला.
अर्धा करायचा असते. नाही नाही, अर्धा चिरायला नसते ती हो, अखंड चिरायचा असते कच्चा.
तसं मोडतंय ते.
ट्राय तर करायला काय हरकत आहे? नाही झालं तर मग काय वापरायचं त्याच्यात खायला.
तुला असं आवडतोयस की असाच चिरते.
हम्म, चालेल, असू दे की, ठीक आहे, ओके.
अजून आमच्या पप्पांना माहित नाही आम्ही चिकन आणले ते आज घरी, कारण आमच्या पप्पासनी नॉनव्हेज केलेलं आवडत नाही जास्त आणि खात तर नाहीतच, पण दुसऱ्यांना पण खाऊ देत नाही. <laughs> मग आम्ही जास्त फोर्स केला तर मग रस्सा तेवढं पितात, नाहीतर चिकन खायतच नाही. चिकन पण नाही, मटन पण नाही. हळूहळू त्यांनी सगळंच बंद केले. आणि वर आणि आम्हाला म्हणतात पाप करलायसा तुम्ही, पापात पडालायसा, आणि रस्साने खातात. नाही नाही म्हणतात आणि खातात.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ.
तर आता माझा कांदा चिरवून झालाय, काय तुम्हाला दाखवतो. हे बघा, असं मी कांदा चिरलाय, असं पाण्यात टाकून ठेवलाय, म्हणजे जेणेकरून तो काळा पडणार नाही. जेव्हा आपण फोडणी घालणार आहे तेव्हाच ते करायचं, त्याला काढायचं पाण्यातनं. त्यानंतर इकडं चिकन शिजत आले, बऱ्यापैकी शिजलंय, थोडंसं कच्चं आहे, पण हे झालं की मग आपलं चिकन फ्राय मी तुम्हाला दाखवतो. हम्म
काय केलं?
हे जरा बघा, असं हे ब्राऊन होईपर्यंत अजून जरा व्हायला पाहिजे. तर आता ह्याच्यामध्ये तेलात चटणी घालायची, म्हणजे जरा कट आल्यासारखं वाटते. झाले आता हे बरोबर बऱ्यापैकी झालाय. आणि जरा शिजल्यानंतर आणि कांदा त्यात हे होतोय. आता ही आमची घरगुती चटणी आहे, त्यामुळे मला याचा अंदाज माहिती आहे केवढी तिखट आहे काय. तुमच्या चटणी म्हणजे तुमची घरची चटणी कशी आहे त्याच्यानुसार तुम्ही घालू शकता. मग ह्याच्यामध्ये मसाला जो मी घेतलाय,
हा मसाला तयार केला तांदळाची गोणी. हा थोडा रस्स्यामध्ये घालत आहे आम्ही.
मसाला लई नको आहे ना.
जास्त आम्ही मसाला घालणार नाही, गिरवी अशी नॉर्मल गिरवी करणार आहे. आणि जे काय बाकीचं जे राहिलेलं असणार आहे मसाला हा पूर्णपणे रस्स्यासाठी वापरणार.
हम्म
बाकी तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता, तुम्हाला जेवढं लागतं.
त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आपण ऑलरेडी घातलंय त्याच्यामध्ये मीठ, पण चवीनुसार तुम्हाला जेवढं लागतंय तेवढं मीठ मी एवढं घातलेलं. जर लागलं तर तुम्ही वरणं सुद्धा घेऊ शकताय, त्यामुळे लय घालायची काही गरज नाही. थोडीशी लाल काश्मीरी मिरचीची ही पावडर घालायची. यानं काय होतंय, ही महालक्ष्मीची काश्मीरी मिरची पावडर आहे, चांगली आहे. ह्यानं कलर येतोय थोडासा चिकनला. थोडीशी घालायची कलरसाठी, तिखट नसत्या, फक्त कलरसाठी घालायची आपल्याला, म्हणजे जरा चिकन कसं एकदम हॉटेलसारखं लाल लाल दिसते. आता हे थोडा वेळ जरासं शिजवून घ्यायचं, म्हणजे मसाला जरा शिजतोय तेलात. मग हे शिजलेलं चिकन जे आहे त्यात घालायचं आणि थोडा वेळ शिजवायचं, झालं चिकन फ्राय. यातलं पाणी काढून घाला, म्हणजे कारण ऑलरेडी आपल्याला फ्राय करायचं आहे, जास्त ग्रेव्ही नको आहे, जास्त पाणी नको आहे.
जास्त
ही थोडीशी अशी वरून चिरलेली कोथिंबीर टाकली मी.
चिकन फ्राय रेडी आहे. तर चिकन फ्राय झालेलं आहे, दाखवतो तुम्हाला. हे चिकन फ्राय झालंय. इकडे रस्सा उकळी मारायचा अजून. हे रस्सा आणि हे चिकन फ्राय. तर कसं वाटलं सांग लवकर लवकर सांग, भुका लागल्यात का नाही सांग लवकर.
तर चिकन फ्राय झालेला आहे, माझ्या आवडीचं डिश झालेलं आहे.
हम्म.
एक नंबर वाटत आहे, बघून पाणी सुटले. कसं आहे तुम्ही पण बघितला ना, दाखवायचं नसते पाणी.
बघू बघू पाणी दाखव.
अं, भारी वाटाले. कवा एकदा खाईन असं झाले. तुम्हाला पण तुमच्यासोबत मी मी खाईन, तुम्हाला पण दाखवीन. आपलं ताट वगैरे सगळं सजवून बिजवून देणार आहे. तर ते आता मी त्याची आतुरतेनं वाट बघत आहे, कवा एकदा मला बायको माझी खायला देत्या लवकरात लवकर. जरा गरम करू दे, परत रस्सा जरा उकळी मारू दे. बाकीचं काय भाकरी आता मम्मी करणार दोन मिनिटात. झाले की सगळं रेडी. मग रेडी झालं तुम्हाला दाखवतो, ठीक आहे.
भाकरी आता मी केलो असतो, खरं मग पाय दुखायला त्यामुळे आमची सासूबाई आता भाकरी करणार आहेत. त्यामुळं ह्या व्लॉगमध्ये मला भाकरी करायच नाही. हे बघा, भाकरी करावं तुम्ही.
नाही बाई, जावा करजा पुस्तक.
तुम्ही करावं असं
मी भाकरी करणार नाही, तुमची तुम्ही गेला असाल तुमचं तुम्ही करा.
बघा आमची सासूबाई कसं म्हणाल्या, माझे पाय दुखायला चिकन करून करून. मी सांगावं भाकरी थोडं करा.
तुझ्या पलीकडे माझं दुपारी.
हम्म.
सांग सांग जरा मम्मीला.
मम्मी, माझ्या बायकोला त्रास आला जरा गुडघ्याचा, जरा भाकरी प्लीज कर. मगापासून चिकन वगैरे. <laughs>
असं म्हणायला लागले, मम्मी बसू दे, तृप्ती भाकरी कर.
अ, असं म्हणू शकत नाही मी, कारण का चिकन विकन केलेलं आहे तृप्तीनं. <laughs> सॉरी सॉरी, बाबू झोपलेला आहे, त्यामुळं दंग करू देणार आलेत पप्पा.
सॉरी, आता झोपलाय म्हणून दंगा करू. तू करणार का भाकरी?
मला येत असती तर मी मम्मीला बोलवलं नसतो, तुला पण सांगितलं नसतो.
तर प्रश्न असा आहे, मग भाकरी कोण करणार?
भाकरी सासू सुना बघून घ्या तुमचं तुम्ही, मला काही ओढू नका, मला फक्त खायला घाला लवकरात लवकर, भूक लागलेली आहे.
ते तू तुझी बायको तुमचं तुम्ही बघा, मला काय ओढू नका.
असू द्या, असू दे, करून घ्या.
ताई तर ताटान द्या, बाहेर बसून जेवणार आहे.
असू दे, असू दे, करा करा.
असं म्हणत असं म्हणत मम्मी गेलेली आहे बघा चुलीपाशी. मम्मी चुलीपाशी गेलेली आहे असं म्हणत म्हणत. कसं झाले मम्मी सांग, रिव्ह्यू दे. कसं दिसायला कसं झाले सांग. खाण्यानंतर नंतर आणि विचारतो दिसायला कसं झाले.
सांग. ओके, मस्त झालंय.
लुसीला काढले तिकडे सेपरेट.
ये
हा, आणि इकडे फ्राय केले आपण, थोडं गिरवी टाकल्या.
बघू आहे सर, सगळ्या कास केलं बघतो.
हा
चांगलं झालेलं आहे. ओके, वास मस्त यायला लागलाय.
हम्म. झाले नाही शिजले काय?
सगळे तुम्ही वाढू शकताय, मी बसू शकतो बाहेर.
नाही नाही नाही, ते भाकरी करायला लागणार.
<laughs>
सगळ्या जेवण तू करायला किती करायला.
हा, चला.
तर काहीच सॉरी, मला भाकरी येत्या. तर आता माझं पाय दुखायल्यात कारण माझी डिलिव्हरी झाली आहे, त्यामुळं मला आता जमत नाही. त्यामुळे मी आल्यापासून माझी सासूबाईच भाकरी करायला.
<laughs>
सासूबाईला गॉड तांदूळ कामाला आलेली आहे.
<laughs>
सुचतो नाही वाट बघून वाट बघून काम करून घेते काय.
तर भाकरी करायला घेतलेली आहे.
गोड बोलून माझ्याकडून भाकरी करून घेते आधी, बरोबर मला फसू द्या. रोज मला भाकरी खायला लागते, ऑप्शन नाही माझ्याकडे. माझ्या नाटा वाट बघून करतो.
असं तऱ्हेने बायकोनं माझ्या सगळं झालेलं आहे. ताटात चिकन घालत आहे, चिकन झालेलं पण आहे इकडं. आणि असं कांदा, असं भाकरी गरगरीत एकदम. हा कसा आहे, कसा आहे, कसा आहे सांगा लवकर कमेंटमध्ये, कसं वाटलं तुम्हाला जेवण.
तिच्यापेक्षा चांगली भाकरी केला असतो आम्ही.
असू दे, कंपॅरिझन चालू झालं आहे. यात काय रस्सा घालायला राहिले फक्त आता रस्सा पण अनेक मस्तपैकी फोटो काढतो.
सगळं ऑल सेट.
ऑल सेट झालेला आहे. आणि माझ्या बच्च्यानं मला खूपच छान असं जेवण करून दिलेलं आहे.
हे कसं झाले सांग.
बेस्ट झालेलं आहे जेवण, एक नंबर अप्रतिम. रस्सा बिस्सा शेवट. तर मी जरा चालू करतो, चालू करू काय काय थांबू?
कर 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 कर.
असा हा लिंबू, लिंबू बघा लिंबू, आता लिंबू पिळतोय यात मस्त असा
हम्म.
रस्सा असं खरखरीत
पोळ्या नको होते तू, पोळ्या नको
काय
भाकरी करतोय.
मस्तपैकी असा. हम्म.
मी किती रोज खायला सांगते.
एकदम क्वालिटी झालंय जेवण,
ओ वाढू नव्हतं तुम्हाला पप्पा.
मस्त झालं जेवण.
तर ही बघा भाकरी माझ्यापेक्षा भारी झालेली नाही.
या ना मग कराया, मी व्हिडिओ करते, या ना, या इथे कराया या. का काय
असं ते करा आता आजच्या दिवस.
रोजच करते, अशा दिवस आहे.
तर गाईज, आता जस्ट सगळं आवरले. गरगरीत चिकन खाल्लेलं आहे आज, चिकन फ्राय झालेला आहे. तर आता आम्ही आलोय रूममध्ये झोपायला. आता रात्रीचे वाजलेत, किती वाजलेत? दहा वाजलेले आहेत. सगळं आवरून आम्ही आत्ताच आलोय जस्ट वरती. आता आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आता बघा आमचं काय चाललंय हे बघा. आता आम्ही झोपणार आणि आत्ता आमचा शौर्य उठलाय. आता शौर्यसोबत आम्ही खेळणार. आम्ही झोपालो की तो उठतोय, तो उठला की आम्ही झोपतोय. जे आज आपण नवीन टॉय त्याच्यासाठी जे मागवलेलं त्यासोबत तो बघा किती एन्जॉय करायला लागलाय, कसं खेळायला लागलाय. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, रेसिपी कशी वाटली, चिकन फ्राय आमचा कसं वाटलं हे नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आम्ही लवकरच हा व्हिडिओ पोस्ट करणार आहोत. त्याच्यानंतर भरपूर व्हिडिओ आम्ही दाखवणार आहोत तुम्हाला. तर चला, बाय बाय, गुड नाईट.